आपण जो उपोषण करत आहात, आपण जो रस्ता आंदोलन या ठिकाणी केलेला आहे, हा आपण लोकशाही मार्गाने करत आहात आणि तो आपला अधिकार आहे. आणि आपण जो उपोषण आहे त्या प्रशासनाने आपली दखल घेतली नाही असा एक सूर काल आम्हाला निदर्शनास आला. तर माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या वतीनेच त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी उपस्थित होतो आणि शासनाच्या वतीने जी उपोषणकर्ते आहेत त्यांना देखील मी विनंती केली की आपली जी मागणी आहे आपणा सर्वांनाच माहिती आहे, हा जो लढा आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये सुरू आहे आणि हा एकट्याचा विषय नसून पूर्ण समाजाचा विषय आहे ना, पूर्ण भारतामधील बंजारा समाजाचा हा विषय आहे. त्यामुळे ह्याची जी तीव्रता आहे आंदोलनाची, ती शासनाला पूर्णतः जाणीव आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच पहिलं पाऊल म्हणून हे हैदराबाद गॅझेटियर त्या महाराष्ट्र शासनाने निर्गमित केलेला आहे. त्याचा आता त्याला आपण सर्व जाणकार आहात, सर्व प्रतिष्ठित आहेत, सुज्ञ नागरिक आहात, त्यामुळे आपल्याला देखील याची कल्पना असेलच की एखादं गॅझेटियर आल्यानंतर त्या त्या गॅझेटियरमध्ये जे काही सूचना असतील किंवा जे काही बाबी नमूद असतील त्यानुसार शासनाला ते लागू करणं आहे. फक्त त्याला हा धोरणात्मक निर्णय आहे तो शासन स्तरावरूनच पार पाडला जाऊ शकतो. शासनाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदय आहेत. माननीय जिल्हाधिकारी महोदयांचा प्रतिनिधी म्हणून या तालुक्याचा एक तालुका दंडाधिकारी तहसीलदार आहे आणि त्यांच्या वतीनेच मी आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी उपस्थित आहे. आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय उपविभागीय अधिकारी हे काही कारणास्तव या ठिकाणी उपस्थित झाले नाहीत. मी काल त्यांना हा आपला संदेश मी त्यांना दिलेला होता. त्यांच्याकडनं मला पण संदेश आलेला आहे की आपण जाऊन त्या ठिकाणी आमची बाजू मांडावी, म्हणजे शासनाची बाजू मांडावी. मी या सर्व उपस्थित बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो की शासनाने आपल्या उपोषणाची दखल आवर्जून घेतलेली आहे आणि ही जे आहे आपल्या ज्या मागण्या आहेत त्या अगोदरच शासनापर्यंत पोहोचलेल्या आहेत. तरी आपल्या या भावना मी आपल्या या निवेदनातून शासन स्तरावर मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून शासन स्तरावर पोहोचवण्याची मी सर्वांना या ठिकाणी आश्वासित करतो आणि पुनश्च एकदा आपणा सर्वांना विनंती करतो की आजचं हे जे आपण रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी आयोजित केलंय, तर कृपया करून आपण हे लोकशाही मार्गाने आतापर्यंत केलं आहे, आता हे लोकशाही मार्गानेच आपण या ठिकाणी ते त्याला विराम द्यावा अशी आपल्याला मी विनंती करतो. आणि त्याचबरोबर हे रस्ता आंदोलन संपल्यानंतर हे तिथे उपस्थित असलेले सर्व सन्माननीय महाराज मंडळी, सर्व प्रतिष्ठित नागरिक यांना विनंती आहे शासनाच्या वतीनं की हा तर लढा चालूच राहणार आहे पूर्ण देशभर, तर आपले जे उपोषणकर्ते आहेत त्यांच्याकडे आपल्याला पाहणं आवश्यक आहे. त्यांची तब्येत खालावत चालली आहे. तर परत आपल्या व्यक्तिशःही आपल्याला विनंती आहे की आजचं हे जे उपोषण सुरू आहे ते उपोषण आज त्याची सांगता करावी अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.